नमस्कार. जानकीने ऐश्वर्याचा पर्दाफाश केलेला असतो आणि जानकीने ऐश्वर्याची योग्य ती लायकी ऐश्वर्याला दाखवलेली असते. सयाजीरावांचं चांगलीच अवस्था झालेली असते आणि त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आलेलं असतं आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं असतं, कारण जानकीने स्वतःजवळचा योग्य तो पुरावा पोलिसांना दाखवलेला असतो. त्याच वेळेला सारंगचे चांगलेच डोळे उघडलेले असतात. पोलीस स्टेशनमध्येच नाना सारंगला बोलतात, सारंग आता काय तुझं म्हणणं आहे ते मला सांग. सारंग, मला तुझ्याकडून सगळी परिस्थिती ऐकायची आहे. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळं सत्य ऐकायचंच आहे. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, एक मिनिट, मला काही ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर माझ्या डोळ्यासमोर जे काही घडतंय ते बघून मला खूप मोठा धक्का बसलाय. मला तर आता समजतच नाही की काय करावं ते. त्यावेळेला लगेच सयाजीराव म्हणतात, सारंगराव अहो माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा सारंग सयाजीरावांजवळ जातो आणि सयाजीचं सटासट थोबाड फोडतो आणि सयाजीला बोलतो, गप्प बसा, माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही आणि विश्वासाच्या गोष्टी तर तुम्ही करूच नका सयाजीराव. खरं सांगायचं तर तुमच्यावरती आणि तुमच्या या लेकीवरती आता मी विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सारंग अहो मी काय केलंय, तुम्ही माझ्यावरती का चिडताय सारंग? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या प्लीज ही सर्व नाटकं थांबवा. ऐश्वर्या, मला तुमच्या नाटकांचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तुमच्या या वागण्यामुळे आणि तुमच्या या अशा अशा वृत्तीमुळेच आपला संसार कधीच सुखाचा होऊ शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं सारंग, माझा अपमान जेवढा करायचा होता तेवढा केलात, पण यापुढे प्लीज माझा अपमान करू नका. सारंग, मी खरंच सांगते, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी आता सुद्धा जर का हिच्यावरती विश्वास ठेवलात तर कदाचित सगळ्या गोष्टी होत्याच्या नव्हत्या होतील. सारंग भाऊजी प्लीज हिच्यावरती विश्वास ठेवू नका, कारण ही बाई काय लायकीची आहे ते तुम्हाला माहिती नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी तू काळजीच करू नकोस. खरं सांगायचं तर मी तुला खरं तेच सांगतो, यापुढे कधी ऐश्वर्यावरती मी विश्वास ठेवेल असं होऊच शकत नाही, कारण ऐश्वर्या काय लायकीच्या आहेत ते मला कळून चुकलंय. खरं सांगायचं तर आता यापुढे ऐश्वर्या तुमच्या नादाला मला लागायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एक गोष्ट मात्र मला नक्की कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी या विषयावरती बोलायचं नाही.
तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं ऐश्वर्या, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग याआधी सुद्धा तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवला, पण तेव्हा मात्र मी स्वतःला सिद्ध केलं. सारंग प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभं नाही राहिलात तर कोण माझ्या बाजूने उभं राहील? सारंग प्लीज माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुमच्या बाजूने मी उभाच आहे, तुम्ही असा का विचार करताय? एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यावरती विश्वास नाही ठेवू शकत. मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. प्लीज तुमच्या थोबाड घेऊन आत्ताच्या आता इथून चालतं पडा. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीसंबंधी काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर मला सर्व गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. त्यावेळेला मात्र सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं ऐश्वर्या, मी स्वतः तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करतोय की तुमच्या वडिलांसोबत तुम्ही सुद्धा सामील होतात. ऐश्वर्या, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तुम्ही जे काही केलंत ना ते चुकीचं केलं ऐश्वर्या, आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला गोष्टी स्वतःला पाहिजे तशाच होत नाहीत. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, मला तर तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. सारंग, एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंत मी फक्त आणि फक्त तुमचा विचार केला आणि कायम तुमचाच विचार करत येईन, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही मात्र आज सगळ्यांदेखत मला तोंड घशी पाडलं आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या तुम्ही कितीही चुकीचं वागलात, कितीही काही केलं तरीसुद्धा तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करता ऐश्वर्या, तुम्हाला दुसऱ्यांचा विचार करावासाच वाटत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, पुरे झालं. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही म्हणजे नाही, कारण मला कळून चुकलंय तू काय लायकीची बाई आहेस ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या हादरते आणि मोठ्याने बोलते, कितीही काही करा तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, माझ्या वाटेला जायचं नाही आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, या सर्व गोष्टी आता बंद करा, कारण मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो आणि ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्हाला मला जेलमध्ये टाकायचं आहे ना, टाका, माझी काहीच हरकत नाही सारंग, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा सारंग, मी काही केलेलं नाही. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या अगं किती खोटं बोलणार आहेस, कितीही काही झालं तरीसुद्धा तू स्वतःला सावरू शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो आणि ऐश्वर्या मोठ्यानी सारंगवरती चिडते आणि सारंगला बोलते, सारंग आजपर्यंत मी फक्त आणि फक्त तुमच्यावरती विश्वास ठेवला, पण आजपासून मात्र माझा विश्वास तुमच्यावरती राहिलाच नाही. सारंग प्लीज स्वतः सावरा आणि प्लीज माझ्या बाजूने विचार करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी जर का आत्ता या जाळ्यात सापडलात तर मात्र या जाळ्यातून बाहेर पडणं खूपच कठीण जाईल. सारंग भाऊजी प्लीज, मी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट क्लिअर आहे. खरं सांगायचं तर या ऐश्वर्यानेच आपल्या नानांना किडनॅप केलं होतं. प्लीज प्लीज जानकी वहिनी प्लीज, आता सारखं सारखं या विषयावरती लेक्चर नको, मला नाही बोलायचं आहे. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी मी काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी माफ करेल, पण ऐश्वर्याने जे नानांच्या बाबतीत केलं ना त्या गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंग ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.